नमस्कार. सप्टेंबर 1947, विचार करा काय काळ असेल तो. भारताला नुकतंच राजकीय स्वातंत्र्य मिळालं होतं आणि सगळीकडे एक वेगळाच उत्साह होता, आनंदाचं वातावरण होतं. पण त्याच ऐतिहासिक क्षणी परमपूज्य गुरुदेव पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांनी एका खूप खोल प्रश्नाकडे आपलं लक्ष वेधलं. स्वातंत्र्याचा खरा अर्थ तरी काय? चला, आज आपण त्यांच्या अखंड ज्योती मासिकातील त्याच कालातीत विचारांना जरा उलगडून पाहूया.
गुरुदेवांचं हे आवाहन खूपच शक्तिशाली आहे. ते म्हणतात की बाहेरचं स्वातंत्र्य मिळणं ही तर फक्त पहिली पायरी आहे. खरी लढाई तर आपल्या आत आहे, आपल्या आतल्या शत्रूंशी. आणि हो, नेमकं ह्याच गोष्टीवर आज आपण बोलणार आहोत, आपल्या आत दडलेल्या गुलामगिरीतून स्वतःला मुक्त कसं करायचं.
तर मग चला, जरा या विचाराच्या मुळाशी जाऊया. एकीकडे संपूर्ण देश स्वातंत्र्याचा जल्लोष करत होता आणि दुसरीकडे गुरुदेव आपल्याला आत डोकावून बघायला सांगत होते, एका अधिक खोल मुक्तीसाठी. या भागात आपण स्वातंत्र्याचा खरा अर्थ काय आहे हेच समजून घेणार आहोत. तर मग प्रश्न हा आहे की खरं स्वराज्य म्हणजे नेमकं काय? परकीय सत्तेपासून मुक्त होणं आणि स्वतःच्याच आंतरिक मर्यादांमधून बाहेर पडणं यात काय फरक आहे, नाही का? स्वराज्य म्हणजे केवळ देशावर राज्य करणं नाही, तर स्वतःवर राज्य करणं आहे.
हे बघा, या दोन प्रकारच्या स्वातंत्र्यांमधला फरक समजून घेणं खूप गरजेचं आहे. एकीकडे आहे राजकीय स्वातंत्र्य, म्हणजे परकीय राजवटीतून सुटका. ही तर फक्त प्रवासाची सुरुवात आहे. पण दुसरीकडे आहे आंतरिक स्वातंत्र्य, म्हणजे आपल्याच कमकुवतपणावर मिळवलेला विजय. हा एक वैयक्तिक विजय आणि खरं तर हेच आपल्या जीवनाचं अंतिम ध्येय असायला हवं. एक गोष्ट लक्षात घ्या, एक दुसऱ्याशिवाय अगदी अपूर्ण आहे.
पण मग ही आंतरिक गुलामगिरी आहे तरी काय? कोणती बंधनं आहेत ही जी आपल्याला जखडून ठेवतायत? गुरुदेव म्हणतात, आपले खरे शत्रू कुठे बाहेर शोधू नका, ते आपल्या आतच आहेत. आणि हेच ते अडथळे आहेत जे आपल्याला खरं स्वातंत्र्य, खरा आनंद मिळू देत नाहीत.
सोप्या भाषेत सांगायचं तर आंतरिक गुलामगिरी म्हणजे दुसरं काही नाही तर आपल्याच वाईट सवयींचे गुलाम होणं. अधीरता, लोभ, शिस्त नसणं या अशा अदृश्य बेड्या आहेत ज्या आपल्याला अक्षरशः जकडून ठेवतात आणि आपली प्रगती थांबवतात.
यातलं सगळ्यात मोठं बंधन आहे अधीरता. गुरुदेवांनी तर याला एक भयंकर रोग म्हटला आहे. का? कारण हा रोग आपल्या हातातून संधी काढून घेतो आणि मनाची शांती तर पार नाहीशीच करून टाकतो. खरंय ना? घाईत घेतलेले निर्णय शेवटी पश्चातापाशिवाय दुसरा काय देतात?
आता लोभाबद्दल बोलायचं झालं तर एक गोष्ट आठवते. एका लोभी राजाची गोष्ट, ज्याला असं वरदान मिळालं की तो ज्याला स्पर्श करेल ते सोनं होईल. पण लवकरच त्याच्या लक्षात आलं की अरे, आपण तर अन्न खाऊ शकत नाही, पाणी पिऊ शकत नाही. त्याचा तो हव्यासच त्याच्यासाठी शाप बनला. यातून काय सिद्ध होतं? हेच की ज्या इच्छांवर आपलं नियंत्रण नाही तो आशीर्वाद नसतो, तो एक शाप असतो.
बरं, समस्या तर समजली, पण यावर उपाय काय? चांगली गोष्ट ही आहे की गुरुदेवांनी फक्त समस्या सांगितली नाही, तर त्यावर एक स्पष्ट, ठोस मार्गही दाखवला आहे आणि त्याला ते म्हणतात आत्मनिर्माण.
तर काय आहे हा आत्मनिर्माणाचा मार्ग? याचे चार महत्वाचे आधारस्तंभ आहेत.
पहिलं, खरं अध्यात्म समजून घ्या. दुसरं, संयम ठेवायला शिका. तिसरं, मेहनतीला पर्याय नाही हे लक्षात घ्या. आणि चौथं, नेहमी चांगल्या लोकांच्या संगतीत राहा. खरं तर हा आपल्या आयुष्यासाठी एक प्रॅक्टिकल रोडमॅपच आहे.
आणि हो, इथे अध्यात्म म्हणजे काय हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. गुरुदेवांच्या मते अध्यात्म म्हणजे निव्वळ पूजा अर्चा किंवा कर्मकांड नाही, तर ते आहे आत्मनिर्माणाचं विज्ञान. सोप्या भाषेत सांगायचं तर आपलं चारित्र्य घडवण्याचं शास्त्र, आपल्या आत चांगले गुण वाढवण्यासाठी जाणीवपूर्वक केलेला प्रयत्न.
आणि गंमत बघा, हा जो आपला वैयक्तिक प्रवास आहे ना आत्मनिर्माणाचा, तो थेट राष्ट्रनिर्माणाशी जोडलेला आहे. हो, एका व्यक्तीचं चारित्र्य आणि देशाची प्रगती यांचा खूप जवळचा संबंध आहे.
पण कदाचित प्रश्न पडेल की हे कसं शक्य आहे? एका माणसाच्या चारित्र्याने देश कसा महान बनू शकतो? पण यातच तर खरी गोष्ट दडली आहे. एका व्यक्तीच्या प्रामाणिकपणात केवढी मोठी सामूहिक शक्ती असते हे समजून घेणं गरजेचं आहे.
कारण बघा, कुठल्याही देशाची खरी ताकद त्याच्या पैशात किंवा सैन्यात नसते, ती असते त्या देशाच्या नागरिकांच्या चारित्र्यात. जेव्हा नागरिक चारित्र्यवान असतात तेव्हाच देशात एकता, निर्भयता, प्रामाणिकपणा, खरी प्रगती आणि एकमेकांबद्दल आदर निर्माण होतो.
चला तर मग आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्याचं सार काही सोप्या सूत्रांमध्ये बघूया. ही अशी सूत्र आहेत जी आपण रोजच्या जीवनात वापरू शकतो.
खऱ्या स्वातंत्र्याची चावी कुठे आहे माहितीये? ती याच गुणांमध्ये आहे. धैर्य, जो यशाचा पाया आहे. संतोष, जिथे मनाला शांती मिळते. संयम, ज्यामुळे आपण स्वतःवर नियंत्रण ठेवू शकतो. आणि मग सेवा, त्याग, साधेपणा, प्रामाणिकपणा हे सगळे गुण मिळून आपल्याला त्या आंतरिक गुलामगिरीतून बाहेर काढतात आणि खऱ्या अर्थाने स्वतंत्र करतात.
बरं, हे सगळं ऐकून झालं, समजून झालं, पण आता वेळ आहे एका संकल्पाची. कारण ज्ञानाला जोपर्यंत कृतीची जोड मिळत नाही तोपर्यंत ते अपूर्णच राहतं.
तर जाता जाता एक शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. या सगळ्या विचारांमधून प्रेरणा घेऊन आपल्या खऱ्या आंतरिक स्वातंत्र्यासाठी आज आपण कोणता एक संकल्प करणार? विचार करा, याचं उत्तर फक्त आपल्याच जवळ आहे.